माझं नाव शालिनी. मी दिसायला खूपच सुंदर होते. माझं नुकतंच लग्न झालं होतं, पण लग्नाला सहा महिने झाले तरी माझ्या नवऱ्याचं मला सुख मिळालं नव्हतं. माझा नवरा एक मोठा बिझनेसमॅन होता. तो कामानिमित्त नेहमी बाहेरगावी असायचा. आमच्या घरात मी आणि माझा दीर राहत होतो. माझा दीर कॉलेजच्या लास्ट इयरला होता. तो माझ्यापेक्षा खूप लहान होता. त्याचं आणि माझं खूप छान जमायचं. जेव्हा जेव्हा माझा नवरा घरी नसायचा तेव्हा मला माझ्या धीराचा खूप मोठा आधार वाटायचा. माझ्या घरात कशाचीही कमी नव्हती. घरकामासाठी नोकर चाकर होते. मला कुठे बाहेर जायचं असेल तर माझ्यासाठी एक ड्रायव्हरही ठेवला होता. सगळं काही जिथल्या तिथे होतं. पण मला मात्र माझ्या नवऱ्याचं सुख मिळत नव्हतं. मी माझ्या नवऱ्याच्या प्रेमासाठी नेहमी आसुसलेले असायचे. त्याला मात्र या गोष्टीची काहीच चिंता नव्हती. तो फक्त बिझनेस आणि पैशाच्या पाठीमागे लागलेला माणूस होता. एक दिवस असाच माझा नवरा दोन आठवड्यांसाठी बाहेरगावी गेला होता. नेहमीप्रमाणे मी आणि माझा दीर सकाळी सकाळी नाश्ता करत बसलो होतो. तेवढ्यात माझ्या धीराचा एक मित्र आमच्या घरी आला. तो चांगल्या घरातील वाटत होता. मी त्यालाही नाश्ता करायला बोलावलं. नाश्ता करत असताना आमच्या इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या होत्या. पण माझ्या दिराच्या मित्राची नजर फक्त माझ्यावरच होती. तो खूप घाणेरड्या नजरेने माझ्याकडे बघत होता आणि गालातल्या गालात हसतही होता. मला तर तो कधी एकदा माझ्या घरातून जातोय असं झालं होतं. माझा दीर आणि त्याचा मित्र एकमेकांकडे बघून काहीतरी इशारा करत होते. मला त्यांचं वागणं विचित्र वाटत होतं, पण मित्र असल्यामुळे मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्या दिवशी रात्री मला गाढ झोप लागली होती. इतर वेळी माझ्या नवऱ्याच्या आठवणीत मी पूर्ण रात्र जागून काढायचे, पण माहीत नाही त्या रात्री मला कशी काय गाढ झोप लागली ते. आणि सकाळी उठल्यानंतर माझं अंग खूप दुखत होतं. मी पाहिलं की माझ्या बाजूचं अंथरूणही विस्कटलेलं होतं. माझे पाय जड जड झाले होते. मला धड नीट चालताही येत नव्हतं. मग मी माझ्या धीराला माझ्या रूममध्ये बोलावून घेतलं आणि त्याला एक पेनकिलर देण्यासाठी सांगितलं. माझ्या धीराने माझ्यासाठी चहा नाश्ता देखील आणला होता. पेनकिलर घेतल्यानंतर मला थोडं बरं वाटलं, पण मला दिवसभर खूप थकल्यासारखं वाटत होतं. आता माझ्यासोबत हे रोज सकाळी होत होतं. उठल्यानंतर मला खूप थकल्यासारखं वाटायचं. एक दिवस माझ्या धीराचा मित्र घरी आला होता.
तो त्याला म्हणत होता की अजून थोडे दिवस तू हे असंच कर, नाहीतर मला माझे पैसे परत कर. माझा धीर खूप घाबरल्यासारखा वाटत होता. मला त्यांच्यावर संशय येऊ लागला, म्हणून मी माझ्या धीरावर लक्ष ठेवायचं ठरवलं. मी त्या दिवसापासून माझ्या धीराच्या प्रत्येक कृतीकडे लक्ष देत होते. त्यामुळे माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की काही दिवसापासून माझा धीर आम्हाला जेवायला वाढून घेत होता. तो मला किचन रूममध्ये येऊनही देत नव्हता. मला म्हणायचा, तुम्ही आराम करा, तुम्हाला आरामाची खूप गरज आहे. त्या दिवशीही त्याने मला किचनमध्ये येऊ दिलं नाही, पण मी भिंतीच्या आडून सर्व काही बघत होते. तर चक्क त्याने माझ्या ताटामध्ये काहीतरी मिसळलं आणि तेच ताट माझ्यापुढे आणून ठेवलं. मी त्याला म्हणाले की मला आता कसं तरी होत आहे, मी थोड्या वेळाने जेवून घेईन. तो मला म्हणाला, ठीक आहे. मी ते ताट घेऊन माझ्या रूममध्ये गेले आणि ते सगळं जेवण कचऱ्यामध्ये फेकून दिलं. तो थोड्या वेळाने बघण्यासाठी आला होता की मी जेवले आहे की नाही. मी त्याला माझं ताट रिकामं दाखवलं तेव्हा त्याला विश्वास बसला. मला समजत नव्हतं की माझ्या ताटामध्ये त्याने नेमकं काय मिसळलं होतं. कदाचित त्यामुळेच मला गाढ झोप लागत असावी. तेव्हाच माझ्या मनात वाईट वाईट विचार येऊ लागले की मी झोपेत असताना माझा धीर माझ्यासोबत. मी रात्री झोपण्याचं नाटक करायचं ठरवलं. मग मी एक युक्ती लढवली. मी उशांवर पांघरून टाकलं आणि कपाटाच्या बाजूला जाऊन लपले, जेणेकरून वाटावं की त्या बेडवर मी झोपले आहे. रात्रीचे बारा वाजले असतील. मला कोणीतरी खिडकीतून आत आल्याचा आवाज आला. लाईट बंद असल्यामुळे मला त्याचा चेहरा नीट बघता आला नाही. तो चक्क माझ्या बेडवर जाऊन झोपला. मग मी हळूच कपाटाच्या मागून बाहेर आले आणि लाईट ऑन केली, तर त्या माणसाचा चेहरा पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून माझ्या दिराचा मित्रच होता. मला बघून तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. तेवढ्यात माझा नवरा रूममध्ये आला आणि त्याने दिराच्या मित्राला पकडलं. त्याला माझ्या नवऱ्याने खूप मारहाण केली. आमच्या आवाजाने दीरही तिथे आला होता. तेव्हा माझ्या धीराचा मित्र त्याच्याकडे बोट करून म्हणाला की हे सगळं मला तुमच्या भावाने करण्यासाठी सांगितलं होतं. मग माझ्या नवऱ्याने माझ्या धीरालाही पकडलं आणि त्याच्या जोरात कानाखाली लावली आणि त्याला विचारू लागला की सर्व काही खरं खरं सांग, नाहीतर तुम्हाला दोघांनाही पोलिसांच्या स्वाधीन करीन.
तेव्हा माझ्या दिराने जे काही सांगितलं ते ऐकून आम्हाला दोघांना खूप मोठा धक्का बसला. कारण माझा दीर सांगत होता की त्याने त्याच्या मित्राकडून चार लाख रुपये उसने घेतले होते आणि ते परत करण्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते. एक दिवस हा दिराचा मित्र घरी आला होता. तेव्हा त्याच्या मित्राने दिराला ब्लॅकमेल करायला सुरुवात केलं. तो दिराला म्हणाला की तू माझे चार लाख रुपये दिले नाहीस तर मी तुझ्या भावाला सगळं काही खरं खरं सांगेन की तू कशासाठी माझ्याकडून चार लाख रुपये घेतले होते. खरं तर माझा दीर वाईट सवयींची शिकार झाला होता. तो बारमध्ये जाऊन पोरींवर पैसे उडवायचा, दारू प्यायचा आणि त्यासाठी त्याने मित्राकडून पैसे उसने घेतले होते. त्याच्या मित्राने त्याला एक अट घातली होती की जर तू मला तुझ्या वहिनीसोबत एका रात्रीसाठी झोपण्याची संधी दिलीस तर तुझे पैसे फिटले असे समज. आणि म्हणून रोज रात्री तो माझ्या जेवणात गुंगीचं औषध मिसळायचा. त्यामुळे मला गाढ झोप लागायची. मला गाढ झोप लागल्यानंतर त्याचा मित्र माझ्या रूममध्ये यायचा आणि माझ्यासोबत रात्र घालवायचा आणि त्यामुळेच मला सकाळी खूप थकल्यासारखं वाटायचं. माझा धीर म्हणाला की त्याने तर मला एका रात्रीसाठी मागणी केली होती, पण तो आता रोजच मला ब्लॅकमेल करू लागला होता आणि रोजच माझ्याकडून हे काम करून घेत होता. तो माझ्या धीराला म्हणाला की जोपर्यंत तुझा दादा घरी येत नाही तोपर्यंत रोज रात्री मी तुझ्या वहिनीसोबत झोपणार. पण दादा, तू असा अचानक येशील मला वाटलं नव्हतं. तेव्हा त्याला मी म्हणाले की मीच तुझ्या दादाला बोलवून घेतलं होतं, कारण मला तुझ्यावर संशय आला होता. मी तुला माझ्या जेवणामध्ये औषध मिसळताना बघितलं होतं. मी खूप रडू लागले. माझ्यावर खूप अत्याचार झाला होता. पण माझ्या नवऱ्याने मला सावरलं. तो मला म्हणाला की मला माफ कर, मी माझ्या भावावर विश्वास ठेवून तुला त्याच्यावर सोपवून गेलो. आता इथून पुढे मी तुला एकटीला सोडून कुठेही जाणार नाही. झालं गेलं विसरून जाऊ. त्या दिवशी माझ्या नवऱ्याने दिराला घरातून हकलावून लावलं आणि तेव्हापासून मी आणि माझ्या नवऱ्याने माझ्या दिराचं तोंडही बघितलं नाही.